हाय, नमस्कार. मस्तपैकी किचन ओटा क्लीन झालेला आहे. तर बघा, न्यू फिल्टर बसवलेलं आहे ना, तर माठ पण अशी ठेवायची सोय होऊन गेली मस्त खाली. आधी कसं तुटून गेलं होतं आमचं फिल्टर, तर माठ साईडला ठेवावा लागत होता आणि ते स्टूलवर ठेवलेलं होतं. तर आता आणि ते पण खराब होऊन गेलं होतं फिल्टर आमचं, खूप 6-7 वर्ष होऊन गेले होते. तर त्यासाठी ना आता हे न्यू फिल्टर घेतलं ना, तर माठ पण मस्त ठेवता येतो. आणि असं नळ चालू केला का पूर्णपणे भरला जातो. रोजच्या रोज धुवून रोजच्या रोज मी असं सकाळी भरून घेतो माठ. तर आता इथं चपात्या पण होऊन गेलेला आहे बघा. आता भाजी करायची बाकी, आम्हाला भाजी सुचत नाही आहे, तर कमेंट करून नक्की भाजी सुचवा, काय भाजी करायचं तेच सुचत नाही आहे. तर चपात्या आता पटकन केल्या जातात. आणि आता नाश्ता पण केला होता सकाळी आम्ही, तो नाश्ता काय केला होता ते तुम्हाला मी दाखवते. नाश्ता करूनच मग या चपात्या आम्ही करून घेतलेल्या होत्या. आता बघा काय बनवलं होतं आम्ही, पोहे बनवलं होतं. मस्तपैकी पोहे भिजत घातलं, शेंगदाणे मस्त फ्राय करून घेतले, वाटाणे पण फ्राय करून घेतले. आता इथं कांदे, बटाटे आणि हिरव्या मिरच्या, टमाटे असं फ्राय करून घेते. मस्तपैकी तेलामध्ये असं परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघा पोह्यामध्येच कांदे आणि शेंगदाणे मस्तपैकी तळून घेतले, ते टाकून घेतले. तर अशासाठी इथं पोंगे घेतलेले होते, चपात्या टाकून झालेल्या आहेत. त्यानंतर आता याला मीठ पण टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं याला मस्तपैकी असं. हळद पण टाकून घेतलेली आहे मी. आणि वाटाणे शेंगदाणे टाकले ना खूप छान मस्त पोहे असं स्वादिष्ट बनतं. तर बघा आता आहे ना कढई तापून गेलेली आहे आणि कांदे बटाटे मिरची मस्त फ्राय झालेले, पोहे पण टाकून घेतलं, छान मस्त असं परतून घेतलेलं आहे. आता खायला घेतलेलं आहे बघा मी. हे बाकीचे इकडे तिकडे आहेत, तोपर्यंत म्हटलं चला मीच खाऊन घेते आधी, मी घेतलेलं आहे माझ्यासाठी खायला. त्यानंतर मग बघा म्हटलं आता भाजी सापडत नाही तोपर्यंत चटणी बनवून घेते. लसूण मस्त हे सोलायचे बाकी आहे आणि हे शेंगदाणे भाजायचे बाकी आहेत. ही एवढी तीळ घेतलेली आहे, हे आहे ना पावशेर तीळ, पावशेर शेंगदाणे आणि ही एवढी चटणी बघा. मी आहे ना जेव्हा काय मी वर्षाची चटणी बनवते ना तेव्हा जी जाडसर चटणी पण जास्तीची करून ठेवते आणि अशी थोडी थोडी बनवते मग जेव्हा लागते तेव्हा. तर असं तीळ शेंगदाणे चटणी टाकून अशी आपल्याला महिने 2 महिने टिकेल असं करून घ्यायची, नंतर परत बनवून घ्यायची. साधी सिंपल दळून ठेवून देते मी, नंतर मग लागली तेव्हा अशी बनवते. आता ही जर चटणी बनवणार मी मला 2-3 महिने पुरून जाईल. आणि ही चटणी एकदा बी जरी बनवून ठेवली ना वर्षभर टिकून जाते, पण मी असंच बनवते 2-3 महिना पुरेल एवढीच. तर आता इथं आहे ना आधी मी चटणी आणि लसूण दळून घेतले मी आधी, अदरवदर ते लसूण आधी मी दळून घेतलेले, हे भांडं त्याचंच भरलेलं आहे. आणि आता बघा चटणीमध्ये ना ही थोडीशी लसणाची पेस्ट टाकून ही पण मी आता दळून घेते.
तर अशा प्रकारे ना मस्तपैकी मीठ पण टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आधी हे असं दळून ठेवून घेते मी, नंतर तीळ शेंगदाणे नंतर दळून मग ते मिक्स करून घेणार आहे. आता इथं तीळ भाजायला टाकलेली मी बघा.
तीळ आपली इथं भाजण्यात आलेली
बघा. तीळ भाजून घेतले का मस्तपैकी भाजून घ्यायचे याला पूर्ण अशी लाल होईपर्यंत. हे बघा. त्यानंतर आपल्याला इथं शेंगदाणे पण भाजून घ्यायचे. आता शेंगदाणे पण भाजून घ्यायचे. तीळ काढून घेतले मी एका प्लेटमध्ये. तर आता शेंगदाणे टाकलेले मी इथं भाजायला. शेंगदाणे पण आपले छानच भाजून घेतलेले. साल नाही काढले ना तरी पण चालेल, मी तर साल नाही काढणार आहे आता, कारण चटणी बनवायची आहे ना. सालमध्ये खूप कॅल्शियम असतं, आपल्याला तो गैरसमज आहे, आपण साल काढूनच वापरतो. मी पण भाज्यांमध्ये ना साल काढूनच वापरते, कारण भाजी थोडी काळपट दिसते म्हणून. पण चटणीला काही होत नाही, आपल्याला उलट ते सालमुळे ना कॅल्शियम भेटतं. तर मी चटणीमध्ये ना डायरेक्टच टाकते असंच, बिना साल काढायची. तर मी आता इथं आहे ना बघा तीळ पण दळून घेते. दोन भांडे तीळ दळून घेतलेले मी इथं. आता आपल्याला इथं शेंगदाणे पण दळून घ्यायचे. आणि चटणी तर अशी जो ते लसणाची पेस्ट करून घेतली होती आधी, ते टाकून टाकून मस्तपैकी दळून घेतलेली. आणि आता तीळ पण दळून झाली. आणि आता आपल्याला आहे ना शेंगदाण्याची कूट करून घ्यायची. हे बघा मस्त असं मिक्स करून घ्यायचे. आणि हे पण एकदा मिक्सरमधून फिरवूनच घेणार आहे मी, कारण पूर्णपणे असं मिक्स होऊन जातं ते. आपल्याला हाताने किंवा असं चम्मचने मिक्स करायचं काही जरूरत राहत नाही. हे बघा असं, नाहीतर तिळीचे ना तिळीचं तेल सुटतं ना, त्याच्या गिठोड्या राहून जातात त्यासाठी. आणि ही चटणी इतकी छान लागते ना, तुम्ही एखाद्या वेळेस तुम्हाला भाजी नाही आवडली ना, फक्त चटणी बी खाल्ली किंवा पापडच्या चोरामध्ये टाकून खाल्ली ना तरी पण खूपच छान, खूप छान मस्त पोट पण भरून जातं आपलं आणि मन पण भरून जातं. तर आता बघा शेंगदाणे दळून घेते मी, तुम्हाला दाखवते. मिक्सरच्या भांड्यांमध्ये ना मी शेंगदाणे टाकून घेतलेले आहे. ही अशी चटणी तयार झालेली आहे आपली, म्हणजे अजून पूर्णपणे रेडी नाही झालेली आहे. मी दर 2-3 महिन्यांनी अशी चटणी बनवत असते. आणि मी काय करते ना, सुक्या भाज्यांमध्ये ही चटणीच टाकते. सुक्या भाज्यांना खूप छान टेस्ट येते. हे बघा आता शेंगदाणे टाकले मिक्सरच्या भांड्यामध्ये, तर सालसोबतच टाकून घेतलेले आहे मी. आता हे पण मी असं बारीक करून घेतले. आता याला पण इथं मिक्स करून घ्यायचं आहे.
हे बघा, तुम्ही ना दाड्यासुद्धा टाकू शकता, पण मी दाड्या काय टाकलेल्या नाही, कारण की शेंगदाण्याची कूट पण आणि तीळची कूट पण भरपूर होती त्यासाठी. आता याला असं मिक्स करून एकदा परत मी मिक्सरमधून फिरवून घेणार आहे, कारण पूर्णपणे असं एकजीव होऊन जातं ते त्यासाठी. ही चटणी आपण वर्षभर जरी ठेवली ना तरी पण खराबच होत नाही. आणि हिला आहे ना रात्रभर असंच, म्हणजे दिवस जर राहिला तर असंच उघडी ठेवून द्यायची, म्हणजे जे काही लसणाचा आपला हे राहतो ना रस, तो सुकून जातो आणि चटणी मग आपली खराब होत नाही. आणि रात्रभर जर कधी ठेवली ना तर मग वरून आहे ना काही पण असं बारीक फडकं टाकून घ्यायचं आणि रात्रभर तिला असंच राहू द्यायची. मग तुम्ही वर्षभर ठेवा, 1.5 वर्ष ठेवा, अजिबात चटणी खराब होत नाही. उलट मुरली जाते ना तर खूप छान चव येते. तर बघा, असं मी अजून एकदा आहे ना एक एक फेर फिरवून घेणार आहे, म्हणजे पूर्ण मिक्स होऊन जाणार आणि पूर्ण चटणी आपली एकजीव होऊन जाणार हे अशा प्रकारे. तर आता अशाच प्रकारे मी सर्व काही चटणी फिरवून घेणार आहे, एक एक चक्कर फक्त. आणि बघा, आपली चटणी आता इथं खायसाठी रेडी आहे. तर मी दाखवते तुम्हाला. हे बघा, एकच नंबर आपली चटणी इथं झालेली आहे. तर चला, मला कमेंट करून नक्की कळवा माझी चटणी कशी झालेली आहे ती. चला तर मग आज पुरता एवढाच व्हिडिओ. भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. लाईक करा, कमेंट करा. ज्या ताई नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. अजिबात ताई लाईक करत नाही, लाईक करत जा प्लीज. लाईक केल्याने तुमचं माझं काही जात नाही, पण कसं आहे ना, माझा थोडा उत्साह वाढून जातो. तर चला, आज पुरता एवढाच व्हिडिओ. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.